सर्व युवा मित्रांना नमस्कार. आजच्या व्हिडिओतून आपण योजनेतून खाजगी शाळांना शिक्षक द्या अशा आलेल्या बातमीचं सविस्तर विश्लेषण करूया मित्रांनो, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यास विसरू नका. बघा, या ठिकाणी ही बातमी आलेली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून खाजगी शाळांना शिक्षक द्या, मुख्याध्यापक संघाची मागणी, शिक्षक संचालनालयाला निवेदन. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून खाजगी शाळांना तात्काळ शिक्षक पुरवण्यात यावे अशी मागणी bhandara जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या वतीने शिक्षक संचालक पुणे यांना करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासन कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग शासन निर्णय एक सप्टेंबर रोजी काढण्यात आला. त्या अंतर्गत युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची रोजगार मिळण्याची क्षमता वाढविण्याकरता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा व्यापक प्रचार होऊन अधिकाधिक उमेदवारांना कार्य प्रशिक्षणाच्या संधी उपलब्ध होण्याच्या दृष्टीने शासनाने हा निर्णय घेतला आहे. शिक्षण विभागाच्या आस्थापनांना याबाबत माहिती कळवण्यात आली होती, परंतु ही माहिती अनेक शाळांपर्यंत पोहोचलीच नाही. त्यामुळे खाजगी शाळातील अनेक शाळांना रजिस्ट्रेशन देखील करता आले नाही. तसेच निवडणूक काळात आचारसंहिता असल्याने अनेक शाळांना नोंदणी व शिक्षकांच्या मागणीसाठी पुरेसा वेळ मिळाला नाही. परिणामी अनेक खाजगी शाळांना कंत्राटी तत्वावर शिक्षक मिळाले नाहीत. bhandara जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष राजू बालपांडे, सचिव सचिव राजू बांते यांनी या ठिकाणी निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. काय म्हणतात मित्रांनो, शिक्षकांसाठी रजिस्ट्रेशन सुरू करा. यंदा शैक्षणिक सत्र साधारणतः मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत चालणार आहे. तरी शिक्षक मिळण्यासाठी शाळांचे रजिस्ट्रेशन सुरू करण्यात यावे. तसेच विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून तात्काळ खाजगी शाळांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून खाजगी शाळांना शिक्षक देण्यात यावे. त्यामुळे राज्य शासनाच्या अखत्यारीतील शासकीय अनुदानित विनाअनुदानित शैक्षणिक संस्थांमध्ये माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून लाभ मिळू शकेल. त्यासाठी शिक्षण विभागाने तात्काळ निर्देश द्यावे अशी मागणी केलेली आहे. बघा मित्रांनो, ही बातमी आहे bhandara जिल्ह्यातील, ही बातमी लोकमत वृत्तपत्रात आलेली आहे. मित्रांनो, आधीच जे आपले मित्र या ठिकाणी योजनेतून प्रशिक्षण घेत आहे अशाच मित्रांना अद्याप दोन दोन तीन तीन महिने होण्यात आले, विद्यावेतन मिळाले नाही. पुन्हा नवीन मागणी म्हणजे असं झालं मित्रांनो, या ठिकाणी शासन पगार देत नाही आणि शाळा आपल्याला पूर्णतः दिवसभर राबवून घेत आहेत, अशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. तेव्हा मित्रांनो, सर्वांना पुढील तीन महिन्यानंतर शासनाने काहीतरी आपल्या कार्याची दखल घ्यावी अशी मी आपल्या वतीने शासनाला विनंती करतो. धन्यवाद मित्रांनो.